जात हे या देशातलं वास्तव आहे, कारण वर्ण हा जन्मावर ठरत आला. जन्मावर फक्त जात ठरते, वर्ण ठरत नाही. पैसे खाणारा लाचखोर ब्राह्मण अधिकारी आणि पैसे खाणारा लाचखोर दलित अधिकारी एकत्र बसतात ना रात्री, त्यांच्यात जातीयवाद येत नाही. ही घटनेत जशा दुरुस्त्या होतात ना तशा धर्मातही दुरुस्त्या होतात, पण त्याला फार काळ लागतो आणि त्या रुजायलाही फार काळ लागतो. महाराष्ट्रातली वपनाची प्रतिक्रिया, तसं तर वपन सर्वत्रच होतं, पण महाराष्ट्रातली कशी बंद झाली तर या महाराष्ट्रातल्या न्हाव्यांच्या पोरांनी हे सांगितलं की आम्ही हे करणार नाही. तर परवा परवापर्यंत सायकलवर फिरणारे कॉर्पोरेटर्स किंवा आमदार आलिशान गाड्या घ्यायला लागले. तीन वर्षात मंत्री झाले लोक विमान घ्यायला लागले. प्रगट दिसणारी किंवा दाखवली जाणारी जी राजकीय स्थिती आहे ती खरी नाही, टेबलाखालचीच स्थिती खरी जास्त आहे. मी सतरा वर्ष विदर्भ साहित्य संघाचा अध्यक्ष होतो. सतरापैकी पंधरा अध्यक्ष माझ्या काळातले बहुजन समाजातले झाले, दलित होते. भाषा हे संस्कृती जगवणारं प्रकरण आहे, पण भाषा हे माध्यम आहे, ते साधन स्वरूपी आहे. संवाद हे साध्य आहे आणि संवाद हा भाषेशिवाय सुद्धा साधता येतो. आणि कोणताही राजकारणी माणूस सहजपणे कधीही काही बोलत नाही, तो हेतुपूर्वकच बोलत असतो.
द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक स्थितीवर परखड भाष्य करणारे विचारवंत Suresh Dwadashiwar सर.
नमस्कार.
सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. पॉलिटिक्स या चॅनलवरती आलात त्याबद्दल खूप खूप आभार.
नाही नाही काय पाणी.
आपण विषयाला सुरुवात करूया. सर, धर्माकडनं पुढचा मुद्दा जातीकडे जातो आणि जातीचा मुद्दा तर आपल्या चर्चेच्या पहिल्यापासून केंद्रस्थानी राहिलेला आहे. पण शिक्षणाने धर्म, जात ह्याच्याबद्दलच्या जाणीवा ज्या आहेत त्या बोथट होतात असं सर्वसामान्यरित्या मानलं जातं. पण आत्ताची परिस्थिती बघितली तर प्रत्यक्षात उलटं होत आहे की जेवढा सुशिक्षित वर्ग, जेवढं शिक्षण घेतलेले जास्त लोक आहेत, तेवढं जातीच्या जाणीवा या खूप अंकुशदार होत चाललेल्या आहेत, टोकदार होत आहेत. प्रत्येक घटना, प्रत्येक निर्णय, प्रत्येक सरकारी पॉलिसी याच्यामध्ये कुठेतरी जात शोधली जाते. निवडणुकांचं राजकारण तर पूर्ण जाती आधारितच आहे. तर मग महाराष्ट्र हा असा जातीयवादी पहिल्यापासून होता का तो आत्ता गेल्या काही वर्षात झालाय?
जात हे या देशातलं वास्तव आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी मन्वंतरमध्ये एक मांडलं आहे की चातुर्वर्ण्य ही खोटी कल्पना, ही कविता आहे. कारण वर्ण हा जन्मावर ठरत आला, जन्मावर फक्त जात ठरते, वर्ण ठरत नाही. त्यामुळं जात ही जायला मनातून फार काळ लागणार आहे आणि शिक्षणानं जात जात नाही. शिक्षण आमचं जे आहे ना अतिशय स्पष्ट शब्दात सांगायचं तर ते ज्ञान वाढवणारं असण्यापेक्षा माहिती देणारं जास्त आहे. आणि तुम्ही सांगता त्या गोष्टी जर जायच्या असतील तर ज्ञान वाढावं लागेल. ज्ञान वाढायचं असेल तर माणुसकी वाढावी लागेल. आम्ही त्या दिशेनं प्रयत्न नाही केले, त्या दिशेनं प्रयत्न केले नाही. पैसे खाणारा लाचखोर ब्राह्मण अधिकारी आणि पैसे खाणारा लाचखोर दलित अधिकारी एकत्र बसतात ना रात्री, त्यांच्यात जातीयवाद येत नाही. जे जे फार दरिद्री आहेत त्यांच्यातही येत नाही. हे जे आपले अर्धवट आहेत आमचे, ज्यांना रात्री एकत्र बसता येत नाही ते, किंवा ज्यांना अशा मिळकती का मिळ कर हे मग याची चर्चा करा. आणि मग दुसरं काहीच नसेल आणि यातून एक दुबळेपणा आणि असा असमर्थतेची भावना येत असेल तर मग जातींना चिकटून राहणं हे राहा अपरिहार्य आहे, ते आहे. पण तुम्ही म्हणतात त्यातल्या एक मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो. सुशिक्षित असेल, फार मोठ्या परीक्षा दिलेल्या असेल, अमेरिकेत राहिलेला असेल, कॅनडात राहिलेला असेल, तो ब्राह्मणांचा पोरगा ब्राह्मण पोरगीच का पाहतो लग्नासाठी? अलीकडे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह व्हायला लागलेले आहेत, चांगली गोष्ट आहे, पण त्याचं प्रमाण किती आहे? कधीतरी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की घटनेत जशा दुरुस्त्या होतात ना, आता स सव्वाशेच्या आसपास गेल्या आहेत त्या, तशा धर्मातही दुरुस्त्या होतात. आपल्या धर्मात दुरुस्त झाल्या नाहीत का? उपनिषदांनी वेद नाकारले, शंकराचार्यांचं भाष्य ज्ञानेश्वरांनी नाकारलं, ज्ञानेश्वरांचं टिळकांनी नाकारलं. धर्मातही दुरुस्त्या होतात. सतीची प्रथा कायद्यानं बंद झाली. वपनाची प्र आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्रातली वपनाची प्रतिक्रिया, तसं तर वपन सर्वत्रच होतं, पण महाराष्ट्रातली कशी बंद झाली? तर या महाराष्ट्रातल्या न्हाव्यांच्या पोरांनी हे सांगितलं की आम्ही हे करणार नाही. त्या पोरांचे उपकार मानले पाहिजे. त्यामुळे ते पण धर्मातही दुरुस्त्या होतात, पण त्याला फार काळ लागतो आणि त्या रुजायलाही फार काळ लागतो.
Nehru म्हणायचे हिंदुस्थानी पाच हजार वर्षाची संस्कृती आहे, तर हे पाच हजार वर्षात ज्या संस्कृतीमधल्या असांस्कृतिक गोष्टी असतील त्या जायलाही आणखी जातील ना, काही हजार वर्ष लागतील.
नाही, संस्कृतीचाच धागा आपण पकडूया आणि महाराष्ट्राच्या म्हणजे फक्त महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीबद्दल जर का बोलायचं असेल तर खूप वेळा सांगितलं जातं की अमुक अमुक एक गोष्ट ही महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत बसत नाही, किंवा काय म्हणतो आपण त्याला की नेत्यांनी एकमेकांशी बोलणं न बोलणं हे सगळं राजकीय संस्कृतीचा एक भाग आहे. पक्षापलीकडे मैत्री असते असायला पाहिजे, विचारांपलीकडे मैत्री असायला हवी. तर हे जे महाराष्ट्र संस्कृतीचा राजकीय संस्कृतीचा जो उदो उदो केला जातो, तर मला तुमच्याकडे जाणून घ्यायचं की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नेमकी काय आहे? कारण की मला असं दिसतंय आता की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा सत्ता कारणासाठी वापर केला जातोय.
सत्ताकारणासाठी केला जातो की पैशासाठी केला जातो? कारण सत्तेत पैसा आहे आणि सत्ताही कशाला पाहिजे? मला अतिशय स्पष्ट प शब्दात सांगायचं तर परवा परवापर्यंत सायकलवर फिरणारे कॉर्पोरेटर्स किंवा आमदार आलिशान गाड्या घ्यायला लागले. तीन वर्षात मंत्री झाले लोक विमान घ्यायला लागले. एक केंद्रीय मंत्री आहे, माझे मित्र आहेत, काही वर्षापूर्वी तो मोपेडवर हिंडत होता, मो ती मोडकी. मंत्री झाल्यानंतर त्याला मी विचारलं की का रे तू विमान विमान विकत घेतलं असं मी ऐकलं. तर तो मला म्हणाला, दादा ती माझी गरज होती म्हणून, काही लाज नाही माझी ग. मी त्याला म्हटलं की अरे माझी गरज अंतरिक्षयान आहे म्हटलं, पण माझं पैसे नाही म्हटलं. हा एक हे यांच्या बैठकी होतात की नाही? शरद पवार मोदींना का भेटतात? त्यांची चर्चा काय केवळ राजकारणासाठी होते काय? केवळ राजकारणासाठी होत नाही. जो आपल्या पुतण्याशी बोलत नाही तो मोदींशी बोलतो ना. तसं संघाचे लोक हे सगळ्यांना एका व्यासपीठावर आणतात, येतात लोक. अजूनपर्यंत तशा गाठी भेटी गांधी घराण्यातल्या लोकांच्या मोदींसोबत झालेल्या मला दिसल्या नाहीत. एवढंच. महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे प्रगट दिसणारी किंवा दाखवली जाणारी जी राजकीय स्थिती आहे ती खरी नाही, टेबलाखालचीच स्थिती खरी जास्त आहे.
सध्या पुरोगामी या शब्दाबद्दल परत एकदा चर्चा सुरू झाली आहे की साहित्य संमेलनात देखील साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तारा भवाळकर यांनी त्याच्याबद्दल एक उल्लेख केला. तर हे काय आहे नेमकं, म्हणजे महाराष्ट्र खरोखर पुरोगामी आहे, होता का भविष्यात असणार आहे?
नाही, पुरोगामी होण्याच्या मार्गावर आहे आहे.
मार्गावर आहे
हे बघा, समाजाबद्दल कधीही निराशावादी असू नये. असू नये म्हणजे नाहीच, मी नाही आहे. कसं आहे, मी सतरा वर्ष विदर्भ साहित्य संघाचा अध्यक्ष होतो. सतरापैकी पंधरा अध्यक्ष माझ्या काळातले बहुजन समाजातले झाले, दलित होते, फक्त दोन ब्राह्मण होते. मी पाच वर्ष महामंडळाचा अध्यक्ष होतो, त्या तीन दलित आणि बहुजन समाजाचे होते. नारायण सुर्वे माझ्या काळामध्ये अध्यक्ष झाले. असं आहे, केवळ एका व्यक्तीसाठी समाजाला दोष देता येत नाही ना, तसं एका घटनेसाठी किंवा एखाद्या वाक्याचं वाक्य धरून कोणाला तरी बदनाम करण्याचं काय संबंध आयुष्य डोळ्यासमोर ठेवून त्याचा विचार केला पाहिजे. ताराबाई काही जातीयवादी नाही, ताराबाई फार मोठ्या बाई आहेत. त्या म्हणाल्या की जात्यावर जा दळणाऱ्या बायका टिळक गांधींची भ च्या ओव्या म्हणत असतात, तर जात्यावर द दळण दळणाऱ्या खेड्यातल्या बायका जर टिळक गांधींची च्या ओव्या म्हणत असतील आणि आम्ही जर त्यांना विसरत असू तर मग हा दोष आपण कुठे कोणाला द्यायचा आहे याचा विचार केला पाहिजे. हा खूपदा व्यक्तिगत हितसंबंधांशीही जुळलेला भाग असतो, कधी तो वर्गांच्या हितसंबंधांशी जुळलेला भाग असतो, उद्योगांच्या हितसंबंधाशी जुळलेला असतो. आपला महाराष्ट्र शि शेतीप्रिय आहे, कृषीप्रधान आहे. महाराष्ट्राच्या उत्पादनामध्ये शेतीची टक्केवारी किती आहे उत्पन्नाची, फार कमी आहे. आणि उद्योग जे येत आहेत ते शेती उद्ध्वस्त करून येत आहेत, जंगलं उद्ध्वस्त करून येत आहेत, त्याच्याविरुद्ध कोण बोलणार? आता तुम्ही पुरोगामी म्हणाला, पुरोगामी सुद्धा दोन प्रकारचे आहेत, एक बोलणारे पुरोगामी आणि एक जगणारे पुरोगामी आहे. जगणाऱ्या पुरोगाम्यांचा विचार करा. दाभोळकर मेला ना, मारला गेला, पानसरे मारला गेला, कलबुर्गी गौरी आपली मारली गेली, न्यायमूर्ती लोया मारले गेले, हेमंत करकरेचा खून झाला.
माणसं मरतात, विचारांसाठी मरतात, मूल्यांसाठीही मरतात. जोपर्यंत माणसं मूल्यांसाठी मरत असतात ना तोपर्यंत गांधी बिंदी जिवंत राहतात. आणि माझी मूल्यांच्या अमरत्वावर श्रद्धा आहे. हां, काही तात्पुरते फायदे मिळतात म्हणून शिवसेनेतून किंवा शिवसेनेतून आठवले गटात, आठवले गटातून आंबेडकर गटात, आंबेड आंबेडकर गटातून शिंदे गटात गेलेले लोक आणि सत्तापदं भोगत गेलेले लोक आपण पाहिले आहेत ना महाराष्ट्रामध्ये आहेत. ती व्यक्तिगत स्वभावाला आपण काय करणार?
पण नाही, पुरोगामी हा जो विचार आहे तो हिंदुत्ववादी लोकांना कुठेतरी म्हणजे पुरोगामीत्व जे आहे ते कुठेतरी एका समूहापुरतं, एका विचारापुरतं मर्यादित काय, एखादा हिंदुत्ववादी माणूस पण पुरोगामी असू शकतो, पण मग ते स्वीकारलं जात नाही.
नाही असू शकतो, सांगता नाही. पुरोगामित्वाचा विचार हा मूल्यांचा विचार आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, सर्वसमावेशकता ही मूल्य आहेत. आणि ही मूल्य माणसांच्या व्यक्तिमत्वाच्या समतेच्या आणि विज्ञानाच्या जवळ जाणारी आहेत. त्या बाजूनं जाणारे असतील आणि त्यासाठी लढणारे असतील तर ते पुरोगामी आहेत. जे श्रद्धेसाठी विज्ञानाचा बळी देतात ते वेगळे आहेत. मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो, संपवून टाकू. श्रद्धेनं विज्ञानाचे बळी घेतले आहेत. गॅलिलिओचा बळी घेतला ना चर्चने, त्याला त्याचं विज्ञान मागे घ्यायला लावलं. तसं विवेकनिष्ठ राज्यकर्त्यांनी इमॅन्युएल कांटला त्याचं क्रिटिक ऑफ प्युअर रिझन हे तत्त्वज्ञानावरचं पुस्तक मागे घ्यायला लावलं, कारण ते विवेकावर आधार, ते विवेकाच्या वर टीका करणारं होतं, तर विवेकवादसुद्धा मागायला घ्यायला लावतं. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की धर्म किंवा विज्ञान किंवा पुरोगामित्व किंवा श्रद्धा यात वाईट कसं काही नसतं. वाईट काय असतं? यातला कडवेपणा वाईट असतो, कडवेपणा वाईट असतो. गांधी म्हणाला मी सनातनी सनातनी हिंदू आहे, गोडसेही म्हणत होता. आता याचं हिंदुत्व कुठल्या बाजूनं उभं राहतं? उदारमतवादाच्या बाजूनं उभं राहतं. एक गोष्ट लक्षात घ्या, मी असं मानणार आहे की समाज एकाएकी बदलत नाही, बटन दाबून प्रकाश सुरू करावा असं नाही होत, तो क्रमानं बदलत असतो. गांधी पुरोगामी माणूस होता, तो दरवेळी पुरोगामित्वाचं एक पाऊल पुढे टाकायचा आणि त्या पावलापाशी सगळा समाज आला की मग पुन्हा अनेक पाऊल टाकायचा. हे पुरोगामित्व समाजाला घेऊन पुढे जाणार आहे. दुसरे आमच्यातले काही पुरोगामी आहेत, आमचे मित्रही आहेत बिचारे, ते काय करतात, ते समोर धावत जातात आणि हा लेखाचा समाज आमच्यासोबत धावत येत नाही म्हणून तिथून त्याला गोटे मारत असतात. हे जे पुरोगामी आहेत ना, यांच्यामुळे समाज दुरुस्त होणार नाही. जो समाजाला घेऊन पुढे जाईल, आंबेडकर आहे, आंबेडकरांच्यामुळे दलित समाज मोठा झाला ना. गांधी गांधींच्या सोबत या समाजामधल्या आजच्याही तरुणांना गांधींविषयीचं आकर्षण आहे ना. पुरोगामित्व हे सुद्धा समाजाशी जुळलेलं असावं लागेल, पण ते जुळत असताना त्याला समाजाला हे समजावून सांगण्याची क्षमता मिळवावी लागेल की तुझे दोष कोणते आहेत, हे आपले दोष आहेत. आज महिला दिन आहे, किती लोक आपल्या घरातल्या स्त्रियांना आपल्या बरोबरीनं वागवतात, आपल्या आईला किती लोक भारत मातेसारखं वंदन करतात, कोणी नाही करत. ते तिकडे जाऊन भारत माता म्हणायचं आणि घरातल्या आईबापांकडे दुर्लक्ष करायचं. हे जर असेल पुरोगामित्व तर हे हे आणि हे लक्षात येते लोकांच्या.
या या अनुषंगाने एक शेवटचा प्रश्न घेतो की आपण राजकीय संस्कृतीबद्दल बोललो, विचारधारेबद्दल बोललो, चळवळीबद्दल बोललो. अर्थात जेव्हा महाराष्ट्राच्या संदर्भात आपण बोलतो तेव्हा मराठी भाषा ही त्याच्या केंद्रस्थानी येते. हा विषय अस्मितेशी जोडला जातो आणि या मराठीशी जोडलेली राजकीय विचारसरणी पण आहे, अस्मिता पण आहे, ओळख पण आहे, संस्कृती पण आहे, इतिहास पण आहे. हे सगळं असताना मला असं वाटतं की महाराष्ट्र हे एकमेव राज्य असावं ज्याच्या राजधानीत म्हणजे मुंबईमध्ये असं एक वक्तव्य भैयाजी जोशी यांच्याकडनं केलं गेलं की इथं राहायचं असेल तर मराठीची गरज नाही, घाटकोपरची जी काही भाषा आहे ती गुजराती आहे. तर ही मराठीवर आलेली वाईट वेळ आहे आणि ही वेळ कशामुळे आली ह्याला जबाबदार कोण आहे? आपण मराठी लोक?
दोन गोष्टी याच्या पर दोन उत्तरं सांगतो. भाषा हे संस्कृती जगवणारं प्रकरण आहे, पण भाषा हे माध्यम आहे, ते साधन स्वरूपी आहे. संवाद हे साध्य आहे.
आणि संवाद हा भाषेशिवाय सुद्धा साधता येतो. आपला ज्ञानेश्वर म्हणाला, भा काय शब्दाविण संवादीजे. मुद्दा भाषेमुळं काही होते असं नाही, पण भाषा राजकारणासाठी वापरली गेली तर मात्र होत. आमच्या राज्यात आम्ही दक्षिणात्यांना राहू देणार नाही, बिहाऱ्यांना हाकलून लावू, किंवा आम्ही आमचे उद्योग गुजरात्यांना विकून टाकू. मग मग नॅचरली दुसरा पक्ष या सगळ्या गोष्टींचा संबंध भाषेशी जोडतो, कारण मग आपलं राजकारण यांनाही उभं करता येते आणि ते बोलणारे आहेत त्यांनाही राजकारण. मुंबईत निवडणुका व्हायच्या आहेत कॉर्पोरेशनच्या, आणि आहे ना मुजर मुंबईत मराठी लोकांमध्येही संघाचा प्रभाव आहे आणि गुजराती तर मोदीच्याच ताब्यात आहेत. त्यामुळं भैयाजी जोशींनी ते विधान फार सहजपणे केलं असेल, कारण मी मी तरुण भारताचा ऑल इंडिया करस्पॉन्डंट होतो, मला तिथली माणसं सगळी वरची माहिती आहे. फार सहजपणे बोलले असतील असं मला वाटत नाही. आणि कोणताही राजकारणी माणूस सहजपणे कधीही काही बोलत नाही, तो सहजपणे तो हेतुपूर्वकच बोलत असतो. अर्थात खाजगीत खाजगीतसुद्धा हे असते, खाजगीतसुद्धा माणसं सहजपणे, ज्यांना काही मिळवायचं नाही ना राजकारणामध्ये, पैसा मिळवायचा नाही, पदं मिळवायची नाही, असा गांधीच खरं खरं बोलू शकतो. हेतू घेऊन काही मिळवण्याची अपेक्षा ठेवून सत्ता, पैसा, पद अपेक्षा ठेवून जे बोलतात त्यांचं पुरोगामित्वही खरं नाही आणि प्रतिगामित्वही खरं नाही, त्यांची धर्मनिष्ठाही खरी नाही, विज्ञाननिष्ठाही खरी नाही. कधीतरी मला हिंदू म्हणून, मुसलमान म्हणून, मराठी म्हणून, हिंदी म्हणून असं जगता येण्यापेक्षा माणूस म्हणून जगता यावं एवढीच माझी इच्छा आहे. तसं जर करता आलं तर
नक्कीच सर, धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिला आणि आपल्याला एका चांगल्या विषयावर चर्चा आज करता आली.
अरे.
पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.